आर्थिक राजधानी मुंबई आणि गोवा राज्य यांचं अंतर कमी करणारा हा पर्यटन जिल्ह्यातील मुख्य महामार्ग. याच महामार्गालगत साकारतोय नवीन बिनशेती लेआउट, जो लाईट आणि रस्ता याने सुसज्ज आहे, तर डिमार्केशनसुद्धा क्लिअर आहे. निळ्याभोर आकाशाखालच्या हिरव्यागार झाडांची सावली आपलं मन शांत करते. निसर्गाच्या सहवासातलं आणि टुमदार घर बांधण्याचं जर आपलं स्वप्न असेल तर त्या स्वप्नपूर्तीसाठी हे योग्य ठिकाण आहे. निपाणी देवगड राज्य महामार्ग आणि मुंबई गोवा महामार्ग यांचा दुवा ठरलेली नांदगाव बाजारपेठ हाकेच्या अंतरावर आहे. आठवड्याभराचा आल्हाद शीण घालवण्यासाठी सेकंड होम किंवा निसर्गाच्या सानिध्यातलं घर आपलं मन शांत करेल. आणि हा प्रवास घडवून आणण्यासाठी अतिजलद रेल्वे सेवा आणि विमानसेवा सज्ज आहे.